तिकडे व्हेनेझुएलाच्या तेल साठ्यावर अमेरिकेनं पूर्ण ताबा मिळवलाय. पण अमेरिका इतक्यावरच थांबली नाही, तर तेल घेण्यासाठी आलेला रशियाचा टँकर देखील अमेरिकेनं जप्त केलाय. अमेरिकेच्या या कारवाईमुळे तेलासाठी युद्धाची ठिणगी पडू शकते का? पाहूयात. अटलांटिक समुद्रात स्फोटक वातावरण. अमेरिकेकडून रशियाचा तेल टँकर जप्त. रशिया आणि चीनच्या युद्धनौका तैनात. व्हेनेझुएलाच्या तेलासाठी युद्धाची ठिणगी पडणार. 2 जानेवारीला अमेरिकेनं व्हेनेझुएलावर हल्ला केला. अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी सिलिया फ्लोरस यांना अमेरिकेत नेलं. त्यानंतर पुढील 6 दिवसात डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हेनेझुएलाचं सरकार आणि तिथल्या तेल साठ्यांवर नियंत्रण मिळवलं. व्हेनेझुएलाच्या अंतरिम अध्यक्ष अमेरिकेला 3 ते 5 कोटी बॅरल प्रतिबंधित तेल सुपूर्द करतील. हे तेल बाजारभावानं विकलं जाईल. यामधून मिळणाऱ्या रकमेवर ट्रम्प यांचं नियंत्रण असणार आहे. लष्करी कारवाईतून ट्रम्प यांना जे साध्य करायचं होतं ते त्यांनी केलंय. पण अमेरिकेच्या कारवाईमुळे रशिया आणि चीनला मोठा धक्का बसलाय. व्हेनेझुएलाकडून या दोन्ही देशांना तेलाचा पुरवठा केला जात होता. मात्र व्हेनेझुएलाची सूत्र ट्रम्प यांच्या हातात आल्यानंतर रशिया आणि चीनवर फक्त हात चोळत उभं राहण्याची वेळ आली आहे. अमेरिका फक्त इथेच थांबली नाही, तर अमेरिकेच्या नौदलानं रशियाचा तेल टँकरही जप्त केला आहे. रशियाचा तेल टँकर मॅरिनेरा व्हेनेझुएलामध्ये तेल आणण्यासाठी पोहोचला होता. त्यावेळी अमेरिकेच्या कोस्ट गार्डनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जहाजानं तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला आणि अमेरिकन कोस्ट गार्डकडून बचावासाठी जहाजावर रशियाचा झेंडाही फडकावला. तेव्हा रशियाची पाणबुडी आणि लढाई जहाज त्यांच्या मदतीसाठी पोहोचलं. त्यानंतर अमेरिकेची स्पेशल फोर्स हेलिकॉप्टर्सच्या मदतीनं रशियन तेल टँकरवर उतरली आणि तेल टँकरवर कब्जा केला. रशियाचा आणखी एक सोफिया नावाचा तेल टँकर अमेरिकेच्या ताब्यात आहे. अमेरिकेने रशियाचे तेल टँकर ताब्यात घेतल्यानंतर ट्रम्प विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. रशियानं याला आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन म्हटलंय. अमेरिका एखाद्या समुद्री लुटेऱ्याप्रमाणे काम करत असल्याची टीका रशियाकडून केली जाते. तर अमेरिकेनं हा तेल टँकर रशियाचा नसल्याचं म्हटलंय. या टँकरमधून प्रतिबंधित तेलाची चोरी केली जात होती आणि जहाजावर खोटा रशियन झेंडा असल्याचा दावा व्हाईट हाऊसनं केला.
मुळातच मागच्या काही काळामध्ये व्हेनेझुएलावर वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक निर्बंध लावल्यामुळे व्हेनेझुएलाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जहाजा या रशिया त्याचबरोबर चायना यांना शॅडो फ्लीटच्या माध्यमातून तेल वाहतूक त्या ठिकाणी करत होत्या. शॅडो फ्लीट म्हणजे 15 वर्षापेक्षा सुद्धा जास्त कालावधी झालेला आहे अशा जुन्या वेगवेगळ्या प्रकारचे तेल टँकर आणि या जहाजांना एक प्रकारे कुठल्याही देशाचा ध्वज नसल्यामुळे एक प्रकारे फ्लॅगलेस अशा प्रकारच्या या जहाजा त्या ठिकाणी होत्या आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये तेल वाहतूक व्हेनेझुएलावरून रशिया त्याचबरोबर चायना या देशामध्ये त्या ठिकाणी करत होत्या.
अमेरिकेच्या कारवाईनंतर जशास तसं उत्तर द्यावं अशी रशियाच्या नेत्यांची मागणी आहे. मात्र तुर्तास तरी रशियानं कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही. रशिया आधीच युक्रेनसोबतच्या युद्धात गुंतलाय. अशा परिस्थितीमध्ये दोन आघाड्यांवर युद्ध लढणं रशियासाठी सोयीचं नाही. मात्र रशिया सायबर हल्ले करण्याची शक्यता वर्तवली जाते.
अगोदरची बेला 1 ही तेल टँकर ज्यावेळेस व्हेनेझुएलावरून तेल घेऊन त्या ठिकाणी जात होती, त्यावेळेस अमेरिकेनं अशा प्रकारच्या नेव्हल ब्लॉकेटच्या माध्यमातून, म्हणजेच इलिगली अशा प्रकारे तेल वाहतूक करता येणार नाही म्हणून या जहाजाला अडवण्याचा प्रयत्न केला. या जहाजानं आपलं नाव त्या ठिकाणी बदललं आणि मरिनेरा या नावाखाली रशियन ध्वज त्यांनी लावला. रशियन ध्वज असलेल्या मरिनेरा या तेल टँकरला एस्कॉर्ट करण्यासाठी, संरक्षण देण्यासाठी उत्तर अटलांटिक महासागरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नौदल शक्ती ही रशियानं त्या ठिकाणी उभी केलेली आहे. न्यूक्लिअर सबमरीन्स, त्याचबरोबर युद्ध नौकांचा ताफा त्या ठिकाणी रशियानं उभा केलेला आहे. म्हणजेच एका बाजूला अमेरिकेचे लिजेंड क्लास अशा प्रकारच्या युद्ध नौका, तर दुसऱ्या बाजूला रशियाच्या न्यूक्लिअर सबमरीन, अशा प्रकारचा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये उत्तर अटलांटिक महासागरामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो.
व्हेनेझुएलाच्या तेलावर नियंत्रण मिळवल्यानंतर अमेरिकेनं अटलांटिक समुद्रात तगडी सुरक्षा तैनात केली आहे. रशिया आणि चीनच्या युद्धनौकाही अमेरिकेच्या समुद्री हालचालींवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे व्हेनेझुएलाच्या तेलासाठी कधीही युद्धाचा भडका उडू शकतो. Bureau report, NDTV Marathi.